सो आता आम्ही किल्ल्याकडे चाललो आहे. अर्धा किल्ला चढलो. हे मागे दिसत गेस्ट हाऊस आहे महेश इथे. आता अजून एवढं पुढे जायचं आहे. चलो फिर शिवजयंतीच्या पावन अवसर पर. सो फायनली पोचलो. शिवमंदिर आहे बुरुजमध्ये. माझे महाराज तिकडे होतो, तिथून आपण असं चालत आलो आहे. आणि इथून पूर्ण पहारा दिला जायचा त्या काळात. सगळे मावळे इथे उभे राहून शत्रूचं परीक्षण केलं जायचं इथून. थोडा चढ आहे. समोर आता सध्या दिसते ती जेटी बेलापूरची. आणि हा पूर्ण आजूबाजूला समुद्र आणि झाडी आहे. तर इथून पूर्ण चारी बाजूने लक्ष दिलं जायचं. आणि तट पण अगदी खूप लांबपर्यंत किल्ल्याचा तट आहे. सो खूप भारी आहे, नक्की या. आणि आज शिवजयंती आणि आम्ही इथे आहोत. आज तारखेने शिव तिथीने शिव शिवजयंती आहे. आज अठ्ठावीस मार्च आहे आणि आम्ही आज किल्ल्यावरती आहोत. सगळं thank you महेशला, कारण त्याने आणलं, नाही तर मी आळशी आले नसते. पण thank you. आणि मला माहीत नव्हतं ॲक्च्युली हे खूप असं ठिकाणं इथले असताना मला फिरवलेत, जी अप्रतिम सुंदर आध्यात्मिक खूप सुंदर आहेत. मध्ये छोट्याशा फटीतून तिरंगा दिसत असेल, जो महानगरपालिकेचा, नवी महा नवी मुंबई महानगरपालिका. सो हा पण शिवकालीन तलाव आहे. तशी डागडुजी झाली याची आणि बारा महिना भरलेला असतो, सुकत नाही हे पाणी असं महेश म्हणाला मला. त्याने कुठेतरी ऐकले ही गोष्ट. चल, सो इकडे पूर्ण असं गावासारखं फिलिंग आहे, अगदी शेण आणि ते सगळ्या मातीचा सुगंध, टिपिकल असं सगळं आहे. आणि आपण आता जेटीकडे चाललो आहे, जे आपण वरून पाहिली होती. आणि इकडे सगळ्या शिप्स आहेत, त्यांचं डागडुजीकरण होतं किंवा रिपेअरिंग वगैरे होतं सगळं सगळं. त्याचं तिथे काम पण चालू आहे जेटीचं. आणि उलवा साईड इकडे, ह्या साईडला उलवा साईड येते, त्यामुळे तिकडे थोडंसं असं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. हे सगळं असा हा एरिया आहे. बोटीचं असं डागडुजीकरण होतं. ही सगळी नवीन बोट आहे, आता सगळं फिटिंग चालू आहे. जुनी बोट रिपेअर करताय. सो असं ही सगळी जेटी. वाव यार, अरे बाबा, आमची मुंबई, आमची नवीन मुंबई. सुंदर यार महेश, खूप भारी, खूप भारी. चलो, समोर दिसते ती जेटी आहे.